सुंदर असा जुना घर आहे कौलारू आणि मातीचा, बघायला खूप भारी वाटतं.
आता दाराशी वांगी मिरची असतात ते पण खातात तर.
हो, माकड वगैरे ना.
मग खूप त्रास देतात.
नमस्कार मंडळी, मी आणि तुमचं पुन्हा एकदा मी कोकणचा यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण नवीन गावात भटकंती करणार आहोत. हे गाव आहे आमखोल. तर मंडळी, मंडणगड तालुक्यामध्ये हे गाव आहे आणि तर मांदवली मांदवलीपासून दोन किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत हे गाव. तर चला मग जास्त उशीर न करता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, असं पूर्ण रोड गेला गावामध्येच. तर तर मंडळी, मांदवलीपासून दोन किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. तर आज आपण गाव बघतो आमखोल. जेव्हा शिमगा होते आमची पालखी इथे ह्या गावामध्ये. तर आज असं पूर्ण रोड गेला गावातच. तर जे गावचे अध्यक्ष होते बाबा, त्यांची परमिशन घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी. तर त्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला, तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, आज सुंदर असं गावचं वातावरण. आज आपण हे गाव बघणार आहोत आमखोल. तर मंडळी, आपण आपल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. तर असा पूर्ण गावातून रोड गेला आहे आणि सुंदर असं गावचं वातावरण आहे. तर आज हे पण गाव खूप सुंदर असं डेव्हलप झालेलं आहे. तर आता आपण जाऊया गावामध्ये. तर इकडे ते अध्यक्ष बाबा, त्यांचं इथे वरती घर आहे. आता आपण जाऊया गावात. तर आज मंडळी, हे मी गाव बघितलं आहे, तुम्ही पण नक्की बघा या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे गाव तुम्हाला नक्की आवडेल. आज हे पण गाव खूप सुंदर असं आहे. खूप मोठी मोठी घरं सुद्धा आहेत नवीन लोकांनी बांधलेली. हे बघा, तर इथे बघा वरून किती सुंदर असा वातावरण गावचं. तर अशी पायवाट आहे पूर्ण, पाखाडी बोलतो आपण याला, चिऱ्यांची बांधलेली आहे लोकांनी. आणि असं गाव आहे आमखोल. तर म्हटलं हे जे गाव आहे खूप मोठं आहे.
तर जेव्हा शिमगा असतो तेव्हा आमची पालखी येते या गावामध्ये. तर मंडळी आपण गावात खूप सुंदर अशी घरं आहेत लोकांनी बांधलेली आणि जुनी पण घरं आहे. हा किती सुंदर असा जुना घर आहे कौलारू आणि मातीचा, बघायला खूप भारी वाटतं. इकडे बाबा बसलेत. बाबा काय करताय?
काय बसलोय.
बसलात ना?
हो.
तब्येत कशी आहे?
आहे बरी आहे.
मग जेवण झालं?
हो झालं.
हो झालं.
खूप छान आहे गाव तुमचं.
हो हो.
आमची पालखी येते तुमच्या गावाला.
हो येते.
हो येते. आम आमची पण बाहेरगावी जाते.
हो ना?
पण आमची इकडे जाते, तुमची तुमची इकडून इकडे येते, आमची इकडे जाते पुढं.
हरणाईला हरणाईला हरणाईला
हो.
आम्ही हरणेपर्यंत पोचतो.
अच्छा.
हरणे केळशीला जाते आमची.
हो ना?
हो,
हो.
मजा असते शिमग्यामध्ये.
मजा असते.
हो हो म्हणजे असते.
मग कामं झाली का नाही शेतीची वगैरे करून?
झाली झाली.
झाली ना?
आता कोण जास्त शेती पण करत नाही ना.
हो.
आता छोटी मोठी झाली तरी घरकामं वगैरे असे तसं वगैरे.
आता सर्व लोक काही मुंबईला वगैरे असतात आणि शेती केलं तर हे रानडुक्कर वगैरे सर्व असतात, त्यांचा
हो. हो
ते तर
त्रास खूप.
त्यांना काय त्याच्यामुळं राहत नाही शेती.
त्याच्यामुळे तर कोण करत नाही ना.
हो.
ते तर ना आता दाराशी वांगी मिरची असतात ते पण खातात तर
हो, माकड वगैरे ना?
हम्म माकड खातात.
मग खूप त्रास देतात.
इकडे त्रास आहे माकडांचा?
माकड लय त्रास.
हा, खूप त्रास आहे.
हो ना?
माकडाचा खूप त्रास आहे.
आता आज सकाळी त्या घरात शिरली होती मग त्यांच्या.
हां.
हो, काहीतरी खाल्लून गाल बी भरलं आणि आली इकडं.
<laughs> ते प्रत्येक गावात तीच कंडिशन हो का माकडांची.
हो प्रत्येक गावचं हो.
तर खूप सुंदर असं गाव आहे आमखोल. तर मंडळी तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. बाबा तब्येत कशी आहे?
हो, चाललंय.
चाललंय ना? मग जेवण झालं?
हो. हो.
चला येतो, गाव दाखवतोय.
गाव.
हो हो. तर मंडळी आज तुम्हाला दाखवतोय आमखोल हे गाव. तर आज इकडे बघा लोकांनी खूप मोठी मोठी घरं बांधलेली आहेत. तर आज हे पण खूप छान गाव डेव्हलप झालेलं आहे. तर हे बहुतेक समाज मंदिर आहे गावचं. तर मंडळी इथे आमची पालखी बसते. हे जे समाज मंदिर आहे तिथे आमची पालखी बसते. तर मंडळी आता आपण जाऊया वरती. तर हे बघा अशी पायवाट आहे, म्हणजे पाखाडी बोलतात त्याला, बांधल्या नवीन. तर मंडळी बघू शकता इकडे किती खूप मोठी मोठी घरं आहेत. तर मंडळी आज तुम्हाला पण छान वाटेल हे गाव बघायला. तर आज हे पण गाव खूप सुंदर असं आहे आणि इकडे आज सर्व लोकांनी नवीन नवीन घरं बांधले आहेत. हे बघू शकता सुंदर असं गावचं वातावरण. आता आपण जाऊया वरती.
हे बघा, सर्व लोकांनी इकडे नवीन नवीन घर बांधलेले आहेत आणि गाव पण खूप मोठं आहे. तर इकडे शेवटचं घर आहे. तर मंडळी, जेव्हा शिमगा असतो तेव्हा आमची पालखी इकडे येते गाव भेटीला आणि गावचे लोक पण खूप सुंदर असे आहेत बोलायला वगैरे. आता आपण जाऊया पुन्हा खाली. तर मी हे गाव बघितलंय, पण तुम्ही बघा नक्की व्हिडिओच्या माध्यमातून.
इकडे पण आहेत बघ. इकडे पण आहे.
तर जाऊया आपण इकडे. असे बघा पाखाडी बांधलेल्या चिऱ्यांची पूर्ण आणि गाव आता पूर्ण नवीन नवीन घरं बांधले आहेत लोकांनी. तर आज हे पण गाव खूप सुंदर असं डेव्हलप झालेलं आहे. इकडे शेवटचं घर आहे बहुतेक. तर मंडळी, हे आहे शेवटचं घर. तर या पण व्हिडिओला चांगला सपोर्ट करा आपल्या आपल्याला आता आपल्या चॅनलवरती असंच आपण नवीन नवीन असे गाव बघायला भेटणार आहेत. बाबा कुठे चाललात?
हा बोला.
तब्येत कशी आहे? मस्त ना? जेवण झालं?
जेवण झालं?
हो, चला काळजी घ्या. चला आई. तर हे मंडळी समाज मंदिर आहे. आमची पालखी इथेच बसते आणि नंतर ओट्यावर येतात लोकांच्या. तर असं आहे समाज मंदिर. आता हा मार्चमध्ये शिमगा चालू होईल आपला, तर इकडे पुन्हा पालखी येईल आमच्या भेटीला. आता आपण जाऊया इकडे खाली पुन्हा. तर इकडे पण घर आहेत. तर आज ह्या गावामध्ये प्रत्येकाने सर्वांनी नवीन नवीन अशी घरं बांधलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि गावचं सुंदर असं छान वातावरण. हे बघा, गावच्या बाजूला जशी झाडं आहेत नारळाची.
बाबा काय करताय? काम चालू आहे घराचं? तर मंडळीकडे घराचं काम चालू आहे. हा बाबा, जेवण झालं की नाही? जेवलात? तब्येत कशी आहे? चाललंय ना? हो. तर आता आपण जाऊया वरती पुन्हा. तर आज सर्वांनी गावात नवीन नवीन घरं बांधतायत, बांधलेले सुद्धा आहेत. तर मस्त वाटलं येऊन. तर असं हे गाव पण खूप छान असं सुधारलेलं आहे. तर आपण जाऊया समोर. तर मंडळी असं दाखवतो आमखोली गाव. बाबा काय करताय?
हो. काय नाही.
तब्येत कशी आहे?
हां हां, बरं आहे.
मस्त ना?
हो.
जेवण झालं की नाही?
जेवण झालं.
झालं ना? चला
काय करायचं?
आता आपण जाऊया ह्या गल्लीमध्ये. तर मंडळीकडे पण शेवटचं घर आहे. तर मंडळी तुम्हाला पण नक्की आवडेल ही व्हिडिओ बघायला आणि आपल्या आपण व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. तर हे जे गाव आहे मंडणगड तालुक्यामध्ये मांदिवलीपासून दोन किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे आमखोल. तर आपण जाऊया समोर पुन्हा. तर मंडळी आज तुम्हाला दाखवतो यूट्यूबच्या माध्यमातून आमच्या तालुक्यातील गावं सर्व. तिकडे वरती पण घर आहेत, इकडे पण शेवटचं घर आहे आणि गावचं सुंदर असे छान वातावरण. तर आता आपण पुन्हा जाऊया वरती. तर हे असं हे गाव होतं आमखोल. आज मी तुम्हाला दाखवले व्हिडिओच्या माध्यमातून. तरी आपण व्हिडिओला चांगला सपोर्ट करा.
तर मंडळी, आता आपण गाव बघितलं, आता आपण आलो आहे रोडवरती. ते वरती बाबांचं घर आहे, अध्यक्ष आहेत गावचे, आणि सुंदर असं गावचं वातावरण. तर मंडळी, आज आपण नवीन गावात भटकंती केली, ते गावाचं नाव आहे आमखोल. तर हे गाव जे आहे ते मंडणगड तालुक्यामध्ये मांदिवलीपासून दोन किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. जेव्हा मी गावात आलो तेव्हा गावचे अध्यक्ष बाबा होते, त्यांची मी परमिशन घेतली, तर त्यांनी पण मला खूप चांगला सपोर्ट केला, त्यांच्या खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, आज हे पण गाव खूप सुंदरसं डेव्हलप झालेलं आहे. गावामध्येच खूप लोकांनी मोठी मोठी घरं बांधलेली आहेत. तर मंडळी, जेव्हा शिमगा असतो तेव्हा आमची पालखी येते गाव भेटीसाठी. तर खरोखरच खूप हे गावचे लोक खूप छान आहेत बोलायला वगैरे. तर असं होतं हे आमखोल गाव. तर मंडळी, अशाच नवीन नवीन गाव बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण लवकर दुसऱ्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.